राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या सावेडी येथील श्री श्रमिक बालाजी भगवंताच्या 32व्या वार्षिक ब्रह्म महोत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. या 5 दिवसीय सोहळ्याची सुरुवात अनेक धार्मिक कार्यक्रमांनी झाली. 1 ऑगस्टला श्री बालाजी, लक्ष्मीदेवी आणि पद्मावती यांचा अभिषेक मान्यवरांच्या हस्ते झाला. यावेळी कावडीचं भव्य वाजत गाजत मिरवणुकीनं स्वागत केलं गेलं. राजू यमुल, सुनील कोडम, सत्यनारायण म्याणा, राजू रासकोंडा आणि गणेश रंगाटे यांच्या हस्ते ही कावड आणली गेली. नगरसेवक किशोर डागवाले, आसाराम कावरे, मनोज दुल्लम, दत्तात्रय रासकोंडा आणि सामाजिक कार्यकर्ते रवी दंडी यांच्या हस्ते कावडीचे स्वागत झालं. यावेळी मंदिरात क्षौर अर्पण केलं गेलं आणि मान्यवरांच्या हस्ते महाआरती झाली. तर हरिभक्तपरायण लक्ष्मीकांत महाराज नल्ला यांचं हरिकीर्तन झालं. नगरसेवक किशोर डागवाले यांनी यावेळी श्रमिक बालाजी संस्थेच्या कार्याचं कौतुक केलं. गेली 32 वर्षांपासून ही संस्था धार्मिक उपक्रमांबरोबर सामाजिक उपक्रम राबवतीये. 1.25 रुपयात सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्याच्या उपक्रमाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन संस्थेचे अध्यक्ष विनोद म्याना यांनी केलं.
बालाजीचा जे उत्सव आहे इतका चांगल्या प्रकारे तयार म्हणजे विधी तयार केली पाहिजे. तुम्हाला सांगतो म्हणजे आपण इथं तुम्हाला सांगतो आपल्या वतीने आपण अन्नदान बी करतो. आपण तुम्हाला सांगतो एकदम मग ते अन्नदान एकदम व्यवस्थित झालं पाहिजे. एकदम प्रत्येक घरोघर एकदम अन्नदान म्हणजे आपला प्रसाद गेला पाहिजे तुम्हाला सांगतो. आणि प्रत्येकाने आम्हाला अहमदनगर शहरामध्ये जेवढे जे दानशूर लोक आहेत मग यांनी आम्हाला बालाजीसाठी मदत करावा अशी त्यांना आग्रहाची कळकळीची विनंती करतो.
या मंदिरासाठी धावपळ करण्यासाठी किंवा जागा मिळवण्यासाठी त्यावेळेस कावरे अण्णाचे तगादे माझ्या पाठीमागं नेहमी लागायचं आणि आपण ह्या जागा मिळवण्यासाठी सोसायटीशी बराचसा संघर्ष आपण केलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांना यश मिळालं. आणि याच्यामध्ये सर्वात चांगली गोष्ट म्हणजे आपले लक्कन कैलास लक्कम यांनी आग्रहाची भूमिका घेऊन पुढं पडून त्यांनी सगळे संघटना बांधून त्यांनी खूप चांगलं कार्य सर्वांनी मिळून केलं आहे. मी त्याबद्दल या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि आज या बालाजी मंदिराचं काही वैशिष्ट्य आहेत ते आपण पाळले तर आपल्या सगळ्यांना चांगल्या पद्धतीने चांगले दिवस लाभो, एवढंच मी या प्रसंगी बोलतो.
नगरसेवक आपले लाडके भाऊ मनोज भाऊ दुलम, ज्यांच्याशिवाय त्यांच्या सहकार्याशिवाय पूर्ण काही होऊ शकत नाही. भले आपलं लग्न असो, सामाजिक कोणते कार्य असो, दवाखाना असो, कोणाची मदत लागत असो, कोणत्या गोष्टीसाठी भाऊ सर्वप्रथम पुढे असतात. हे फक्त श्रमिकनगरसाठी नाही, अख्ख्या नगरमध्ये कुठे काही अडचण आली तरी आधीच त्यांच्यासाठी फोन केला की आधीच हजर होतात. असे आपल्याला लाभलेले आपले सहकार्य आपले मनोज भाऊ दुलम या सर्वांचे प्रथमतः मी स्वागत करतो. सन्माननीय अध्यक्ष विनोदजी मेहना साहेब आणि संपूर्ण श्रमिकनगर बालाजी मंदिर ट्रस्टी, आज या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर शहरात, संपूर्ण नगर शहरात असा कधी कुठेही कोणता उत्सव होत नाही जेवढ्या मोठ्या प्रमाणात बालाजी लग्न उत्सव श्रमिकनगर मंदिर, बालाजी मंदिर श्रमिकनगर या ठिकाणी होतो. या मंदिराचं वैशिष्ट्य, या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या संपूर्ण शहरातील अहिल्यानगरमध्ये संपूर्ण जनता कोणत्याही जाती धर्माची का असेना ते सगळे सहभाग होतात. सर्वात त्यांचं मोठं कार्य म्हणजे सामुदायिक विवाह सोहळा, म्हणजे कोणत्या जाती पंथात का असेना 1.25 रुपयात सामुदायिक विवाह सोहळा करून त्यांना भांडे, कपडे, सोनं, जेवण सर्व काही देऊन लग्न करतात. आता ह्या महान कार्यासाठी संपूर्ण श्रमिकनगर ट्रस्टी, बालाजी मंदिर ट्रस्टी यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. तसेच या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल, सन्मान देण्याबद्दल संपूर्ण ट्रस्टी धन्यवाद. पुन्हा कधी काही मदत लागल्यास मी सदैव आपल्या तत्पर सेवेत उपस्थित आहे.
कारण श्रावण महिना आला की लोकांचं लक्ष लागतं की उत्सवाला कधी सुरुवात होती. इतका मोठा उत्सव या शहरामध्ये बालाजी मंदिरामध्ये केला जातो. त्याचबरोबर हे करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1.25 रुपयामध्ये लग्न लावलं जातं. त्या कुटुंबाचं ज्यावेळेस माझ्या भागातला कैलास पेंकी याच्या मुलीचं सुद्धा लग्न आमचं इथं 3 तारखेला, 4 तारखेला आहे. त्यांनी ज्यावेळेस सांगितलं खरंच समाधान वाटतं. हे करत असताना आपण धार्मिकतेबरोबर सामाजिक उपक्रम सुद्धा राबवतो, याचं खरंच कौतुक केलं पाहिजे. कारण आज पाहिलं तर लग्नाला किती खर्च होतो आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु 1.25 रुपयामध्ये आपण नवरा नवरीला इथं आणून दिल्यानंतर लगेच लग्न या ट्रस्टच्या माध्यमातून लावलं जातं. आणि हे पहिल्यापासून म्हणजे आज 32 वर्ष झाले ही प्रथा चालू आहे. हीच प्रथा अत्यंत मोठ्या प्रमाणात आपण करावी. मी माझ्या वतीने जे काही सहकार्य या ट्रस्टला, या मंदिराला लागेल त्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध आहोत. आणि मी माझ्या वतीने परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
यावेळी किशोर डागवले, रवी दंडी, नगरसेवक मनोज दुल्लम, आसाराम कावरे, दत्ता रासकोंडा यांसह अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, मंदिर समिती सदस्य, परिसरातील नागरिक, भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. तर श्रमिक भजनी महिला मंडळ देखील मोठ्या संख्येनं हजर होतं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.